सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं शहरातील 459 दुकानांची तपासणी करण्यात येऊन 7,000 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आलं, तर 4 लाखांचा दंड आकारण्यात आला.
शासनानं बंदी घातलेल्या प्लास्टिकचे उत्पादन, वापर, विक्री, हाताळणी, वाहतूक आणि साठवणूक करू नये आणि वापरताना आढळल्यास संबंधितांवर नियमानुसार दंडात्मक तसंच फौजदारी स्वरूपाची कारवाई केली जाईल, असा इशारा अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिला आहे. दरम्यान मागील 459 दुकानांची तपासणी करून 51 दुकानांना 4 लाखांचा दंड केल्याचंही अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी सांगितलं.
आणि आज रोजी 75 मायक्रॉनच्या पुढच्या खालच्या कुठल्याही प्लास्टिकला बंदीच आहे. आणि 75 मायक्रॉनच्या वरचे जे फूड पॅकेजिंग आहे, फूड पॅकेजिंगला अलाव त्यांनी केलेलं आहे, पण ते सुद्धा ज्या प्लॅस्टिकच्या वरती EPR number आहे, या त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंगचं डिटेल आहे आणि EPR एक नंबर असतो, तो नंबर असेल तर तेच अलाउड आहे. त्यामुळं सर्रास सोलापूर शहरामध्ये मी बघितलं की जे काही प्लॅस्टिक यूज केलं जातं, म्हणजे फूड पॅकेजिंगसाठी असू द्या किंवा जे 75 मायक्रॉनच्या वरचं आहे ते असू द्या, ते सगळं इलिगल आहे, ऑलमोस्ट सगळं इलिगल आहे, कारण त्याच्यावरती मला कुठेही EPR आढळून येत नाही. त्यामुळं 2018 नंतर आणि 21 नंतर जे काही अमेंडमेंट झाल्या त्यामध्ये जर सुधारणा आपल्याला करायची असेल तर सर्वांनी जे EPR धारक आहेत त्यांच्याकडूनच प्लॅस्टिक खरेदी केलं पाहिजे. गुजरात किंवा वापीमधून जे तुम्ही प्लॅस्टिक खरेदी करता तर ते पूर्णतः इलिगल आहे, अशी माझी सर्वप्रथम सर्व व्यापाऱ्यांना सांगणं आहे आणि विनंती.
शनिवारी 28 डिसेंबर रोजी शहरातील 183 दुकानांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 28 दुकानदारांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. शुक्रवार 27 डिसेंबर रोजी महापालिकेच्या पथकानं शहरात रेकॉर्ड ब्रेक कारवाई केली. एकूण 17 दुकानांवर कारवाई यावेळी करण्यात आली. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी थेट बाजारपेठेत जाऊन पथकासह बंदी असलेल्या प्लास्टिकच्या गोडाऊनवर कारवाई केली. चौपाड परिसरात असलेल्या जुन्या विठ्ठल मंदिराजवळील एका अपार्टमेंटमधील गोडाऊनवरही धाड टाकण्यात आली होती. विविध कारवाईत या दिवशी सुमारे 7029 किलो बंदी असलेला प्लास्टिक जप्त करण्यात आलं.
आता आम्ही जी कारवाई सुरू केली होती तर ती कारवाई सुरू करण्यापूर्वी आम्ही रितसर नोटिफिकेशन काढलं, सेकंड टाईम नोटिफिकेशन काढलं आणि ते पूर्ण पेपरला देऊन आम्ही सर्वांना अगोदर सूचना दिली की आपण सिंगल यूज प्लास्टिक ठेवू नका. आता सिंगल यूज प्लास्टिकमध्ये काय काय येतं तर झबला बॅग ज्या आहेत, ज्या कॅरी बॅग्स आहेत, इरिस्पेक्टिव्ह ऑफ म्हणजे मायक्रॉन, ते किती मायक्रॉनचे असेल तर ते एकदा वापरून वापरून जे फेकून देतो आपण, त्या सर्व प्रकारच्या प्लास्टिक बॅगला बंदी आहे. त्यामुळं अशा प्रकारच्या कुठं प्लास्टिक आम्हाला सापडलं त्याच्यावरती आम्ही दंडात्मक कारवाई करतोच. त्याचप्रमाणे प्लास्टिक चमचे असतील किंवा प्लास्टिकच्या डिशेस असतील, कंटेनर असतील, ज्याच्यावरती कुठंही EPR number नमूद नाही आहे अशा सर्व प्रकारच्या प्लास्टिकवरती आम्ही बंदी घातलेली आहे आणि त्याच्यावरती आम्ही कारवाई करतो. पर्यंत आम्ही नोटिफिकेशन काढल्यानंतर जी काही ती कारवाई आम्ही सुरू केली शहरामध्ये, तर ती साधारणतः आजपर्यंत जवळपास 60 व्यापाऱ्यांना आम्ही दंडात्मक कारवाई केलेली आहे आणि प्रत्येकाकडून 5-5 हजाराचा दंड आम्ही वसूल केला आहे. म्हणजे साधारणतः 3 लाखाच्या आसपास कारवाई झालेली आहे. आता याच्या पुढच्या टप्प्यामध्ये जे काही डबल सापडतील त्यांना आम्ही 10,000चा दंड करू. 10,000 दंडवाले असे काही व्यापारी आहेत ज्यांना आम्ही 10,000चा देखील दंड केलेला आहे आत्ता या कारवाईमध्ये. आणि तिसऱ्या वेळेस जर सापडले तर 25,000 दंड प्लस FIR होईल आणि हा FIR म्हणजे त्यांच्या विरुद्ध जो काही गुन्हा दाखल होईल तर तो त्यांना शिक्षेस पात्र असेल तो. त्यामुळं याच्या बाबतीमध्ये सर्वांनी काळजी घेतली पाहिजे की आपल्यावर गुन्हा नाही दाखल झाला पाहिजे आणि दंडात्मक कारवाई नाही झाली पाहिजे.
या मोहिमेत मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक नागनाथ मेंडगुळे, सूर्यकांत लोखंडे, बाबासाहेब इंगळे, आरोग्य निरीक्षक राजशेखर वनारोटे, विठोबा शिंदीबंदे, सुनील राठोड, शेषराव शिरसट, केदारनाथ गोटे, विजयकुमार तमशेट्टी, मंजूकुमार बागेवाडी, सोमनाथ सिद्धगणेश, सुधाकर नागटिळक, नागनाथ मेंडगुळे, अनवर शेख, रोहित गवळी, सचिन कदम, पंकज क्षीरसागर आणि घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील कर्मचारी सहभागी झाले होते.